नमस्कार, ॲमिकसच्या माहितीच्या विश्वात आपले स्वागत आहे. आगामी 15 दिवसात बंगालच्या उपसागरात 3 कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्यासाठी अनुकूल वातावरण राहील. सध्या भुवनेश्वर जवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हवेतील बाष्प बऱ्याच प्रमाणात खेचले जाईल. यामुळे बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कमी झाला. 9 ऑक्टोबर रोजी थायलंडमधून बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र प्रवेश करेल. 10 ऑक्टोबर रोजी संध्याकाळपर्यंत या कमी दाबाचे क्षेत्राचे मध्यम तीव्रतेच्या वादळामध्ये रूपांतर होईल. त्यानंतर हळूहळू या वादळाची तीव्रता वाढत जाईल. रविवारी संध्याकाळी उशिरा हे मध्यम तीव्रतेचे वादळ विशाखापट्टणमला धडकेल. त्यानंतर या वादळाची तीव्रता भारतीय भूभागावर आल्यानंतर हळूहळू कमी होत जाईल. मंगळवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी हे वादळ मराठवाड्यामध्ये प्रवेश करेल. 14 आणि 15 तारखेदरम्यान हे वादळ खानदेशातून गुजरात मार्गे अरबी समुद्रात प्रवेश करेल. या वादळामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणाच्या सोबत पश्चिम उत्तर महाराष्ट्रात 13, 14 आणि 15 तारखेस हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शक्यतो वादळाची वाटचाल असणाऱ्या भागात 14 तारखेस पावसाचा जोर काहीसा अधिक असेल असे वाटते. हे वादळ संपताच तिसरे वादळ बंगालच्या उपसागरात 16 आणि 17 ऑक्टोबर दरम्यान तयार होऊ शकते. याची तीव्रता मध्यम स्वरूपाची असेल असे वाटते. हळूहळू 19-20 तारखेपर्यंत या वादळाची तीव्रता वाढत जाईल आणि ओरिसाच्या दिशेने वाटचाल करेल असे वाटते. आपल्या विभागात या वादळाचा जास्त परिणाम होईल असे सध्या तरी वाटत नाही, पण वातावरण मात्र हलके ढगाळ होऊ शकते. विदर्भाच्या पूर्वेकडील भागात 22 आणि 23 ऑक्टोबर रोजी या वादळामुळे हलका पाऊस होऊ शकतो. या सतत तयार होत असलेल्या वादळामुळे मोसमी वाऱ्याच्या परतीच्या प्रवासात अडथळे तयार होतील. 22 ऑक्टोबर नंतरच परतीच्या पावसाची वाटचाल मध्य प्रदेशमधून पुन्हा सुरू होईल. सध्या विदर्भाचा पूर्वेकडील भाग, कोकण आणि कोकणजवळच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होत राहील. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पुढील 2 ते 3 दिवस दुपारनंतर पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मंगळवारी नागपूर, वर्धा आणि विदर्भाच्या पूर्व भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, नगर, पुणे या जिल्ह्यातील कोकणाजवळच्या परिसरातही हलका पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतो.
बुधवारी नांदेड, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. गुरुवार 8 ऑक्टोबर आणि शुक्रवार 9 ऑक्टोबर रोजीही पश्चिम महाराष्ट्राच्या सोबत मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक ठिकाणी पावसासाठी अनुकूल परिस्थिती तयार होईल. या संदर्भातील विस्तृत माहिती आपल्याला आगामी काळातील SMS आणि व्हॉइस कॉलमधून देण्यात येईल. आपल्यासोबत आपल्या मित्रांना.